जोहार, आदिवासी एकता परिषद भूमिसेना न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आपणास जसं ठाऊक आहे, वसई विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक चालू आहे. तर आज दिनांक 13/1/2026 रोजी आपण प्रभाग क्रमांक 13 क मध्ये आहोत. आदिवासी एकता परिषद भूमिसेना अध्यक्ष अशोक कांबडी साहेब या प्रभागातून उभे आहेत. तर आपण अशोक कांबडी साहेबांना विचारूया, तुम्ही मतदानासाठी उभे आहात, तर तुम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या जनतेसाठी काय कराल?
मी अशोक कृष्णा कांबडी, आदिवासी एकता परिषद आणि भूमिसेना यांच्या माध्यमातून 2026ची वसई विरार शहर महानगरपालिका निवडणूक नगरसेवक पदासाठी लढत आहे. आणि आजपर्यंत आपण ज्या पक्षांना पाठिंबा देत होतो, त्या पक्षांनी आजपर्यंत आपल्या आदिवासी लोकांची कामं केलेली नाही आहेत, तसेच इतर समाजाची सुद्धा कामं केलेली नाही आहेत. तर आदिवासी एकता परिषदनी माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि मी निवडून येवो अगर पडो, परंतु मी माझ्या समाजाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत किंवा ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. तसेच इतर समाजाचे जे मूलभूत सुविधा आणि प्रश्न असतील ते बी सोडवण्याचा प्रयत्न करेल. माझ्या मदतीला जनहित पॅनलचे आणखी तीन उमेदवार आहेत, त्यांचा पाठिंबा आहे आणि 100% आमचं जनहित पॅनल आणि आदिवासी एकता परिषदचा कार्यकर्ता म्हणून आम्ही 100% निवडून येऊ एवढी शाश्वती देतो. धन्यवाद.
कांबडी साहेब, आपण जनतेला काय आवाहन कराल? जो तुमचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाला तुम्ही काय आवाहन कराल?
मी जनतेला आणि मतदारसंघांना आवाहन करतो की तुम्ही एवढे वर्ष इतर पक्षांना मदत करत होता, परंतु त्यांची काय कामं केली नाही आहेत. परंतु मी आता जनतेला आवाहन करतो आणि मतदारांना आवाहन करतो की त्यांनी एकदा आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला भरघोस मताने निवडून द्या. आम्ही तुमची कामं करणारच आहोत, कारण आम्ही रस्त्यावर लढणारे माणसे आहोत. तसेच आम्हाला तुम्ही जर संधी दिली तर आम्ही महानगरपालिकेच्या परिसरात सुद्धा लढण्याची ताकद ठेवू, एवढी तुम्हाला वचन देतो.
धन्यवाद साहेब. तर जसे की आता बघूया आपण, 16 तारखेला ह्यांचा निकाल आहे. पॅनल जिंकून येतोय नाही येतोय हे तर आपल्याला नंतरच कळेल. मी गीता गडेल, आदिवासी एकता परिषद न्यूज चॅनल. धन्यवाद.